सायखेडा येथे प्रायव्हेट कांदा लिलाव जोरात सुरू. नाशिक जिल्ह्यातील माथाडी कामगार व संघटनेने बंड पुकारल्यामुळे अनेक बाजार समितीचे कामकाज ठप्प झाले आहे. परंतु शेतकऱ्यांनी कांदा काढून ठेवलेला आहे, ठेवण्यासाठी जागा नाही. हवामानात सारखा बदल होत असतो, त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली होती. सरकारने शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडल्याची भावना असल्यामुळे शेतकरी व त्यांच्या संघटनेने मागणी केल्यामुळे सायखेडा येथे क्रिकेट ग्राउंडवर मोठ्या प्रमाणात कांदा लिलाव सुरू झाला. दररोज सरासरी चारशे ते पाचशे गाड्या कांद्याच्या येत आहे. येथे प्रत्यक्ष माहिती घेतल्यावर शेतकऱ्यांच्या पैशात कुठल्याही प्रकारची कपात केली जात नाही व पेमेंट रोख स्वरूपात मिळतो, त्यामुळे शेतकऱ्यांना समाधान वाटत आहे. Nashik Tez डिजिटलसाठी सुधीर शिंदे, सायखेडा.
या प्रायव्हेट मार्केटला कांदा विकल्यानंतर लगेच तातडीने रोख पेमेंट मिळते. ही चांगल्या प्रकारे सुविधा या इथे मिळते.
पाण्याचं टँकर आणून द्यायला काहीच हरकत नाही. ते म्हणते आम्ही जागा भाडं दहा रुपये घेऊ राहिलो, तर त्यांनी जागा भाड्याचं शेतकऱ्यांसाठी पाणी द्यायला काहीच हरकत नाही. फिल्टर पाण्याची एखादी गाडी उभी केली पाहिजे त्यांनी इथं. हा, दुसरे शेतकरी नाही, पैशाचं काही वांधा नाही आहे, मार्केटही चांगलं आहे, पैसे लगेच भेटता, त्याचा कुठलाही काही नाही.
अ, तुम्हाला पैसे अ, रो रो
फक्त इथल्या जागेचा प्रॉब्लेम आहे. त्यांनी जागेचं भाड्याचे दहा रुपये घेतात, मग त्यांनी त्यांना पाणी आणून द्यायला पाहिजे शेतकऱ्यांचा. की एवढं टेम्परेचर चाळीस बेचाळीस टेम्परेचर आहे.
मग तुम्हाला मार्केट मार्केट कमिटीमध्ये परवडतं का या प्रायव्हेट जागेत परवडतं?
बा मार्केट कमिटीत ते परवडतच होतं, त्याचा काही वांधा नव्हता. पण आता त्यांचं संप चालू असल्यामुळं पण शेतकऱ्यांची काहीच एक पर्याय नसल्यामुळं पण शेतकऱ्यांनी माल इथं आणला, त्याचे दर चांगलेच भेटू राहिलेले, दर काही कमी भेटलेले नाहीये. हा, तिथं पैसे लगेच भेटत होते, इथं भेटू राहिले, त्याचा काही एक विषय नाहीये.